आपले जुन्नर शहरचे सगळे जुन्नर तालुक्याचे पत्रकार बंधू यांचे मी आभार मानतो. चेतन बोराडे साहेब, उतिरडे साहेब, जाधव साहेब आणि मोरे साहेब, की आपण सदरचा हे प्रकरण चालल्याची चौकशी दखल घेतली आणि आपण हे मुलाखत म्हणजे आमचं म्हणणं काय, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं आम्हा माझ्या बहिणीने पुरावेसहित दिले. आता माझं म्हणणं असं आहे आणि माझ्यावर असे आरोप केले गेले आणि केले जातात ते कोणी पण असं शहरातून असे काहीतरी वावळे उठवत आहे की राजू मोमीन आणि त्याची बहीण हे गदारोळ करतात, हे करतात आणि आपले जे मुस्लिम समाजाचा जो संस्था आहे त्याला काहीतरी नुकसान करण्याचा त्यांचा हेतू आहे वगैरे वगैरे. तर सर्वात प्रथम मी आमच्या मुस्लिम बांधवांना आणि समाजाच्या लोकांना विनंती करतो की ही जी लढाई आहे, ही जी लढाई आमची हक्काची आणि आमची रोजी रोजी रोटी म्हणतात, हक्काची रोजी रोटीची अस्तित्वाची लढाई आहे. याच्यात समाजाचा काही दोष नाही. संस्था चालक सचिव हे समाजाच्या आड पत्रकार परिषद घेतात, समाजाच्या लोकांना बोलायला लावतात, त्यांचं चुकीचं सांगून त्यांना चुकीची माहिती देऊन त्यांना पुढे करून बोलायला लावतात. हे अत्यंत दुर्दैवी. त्या दिवशी झालेली ती घटना आणि निंदनीय आहे, दुर्दैवी आहे. पण त्याचं कारण काय, का झालं असं, का झालं असं याची कोणी चौकशी केली का? तर राजू मोमीन एवढा बीपी वाढला बोले त्याचा, असा झाला थोडा एवढा रागात असं तसं, पण का झाला? त्याचं कारण असं आहे की आमची छोटीशी मागणी होती. तुम्ही पेपरला ही जाहिरात दिली, पेपरला जाहिरात दिली, एक पेपरची जाहिरात बघून आमची बहीण तिथे इंटरव्ह्यूला गेली उमेदवार म्हणून. तसे अजून तीन लोक आलेले होते, त्यांची तुम्ही इंटरव्ह्यू घेताय आणि बहिणीला नाकारताय, त्याचं कारण काय? ठीक आहे, संस्था चालकची हे आहे, राईट्स आहे की कोणाला घ्यायचं कोणाला नाही, पण तुम्ही जेव्हा जाहिरात दिली इंटरव्ह्यू घेतला पाहिजे, मुलाखत घेतली पाहिजे. तो नंतरचा भाग आहे, तुम्ही त्याला रिजेक्ट करायचं का नाही करायचं का काय करायचं ते नंतरचा भाग होता, नंतरचा पार्ट. तिने रीतसरने इंटरव्ह्यू दिला असता आणि गपचूप घरी गेली असती, हा गदारोळ कशाला झाला असता? याला जबाबदार कोण याचा? आता लोक म्हणतात संस्थेची बदनामी होतीये, व्हायरल होतंय, कोण करतंय? त्यांनी असं केलं नसतं, ते व्हायरल झालं नसतं.
आणि परत ही आज मुलाखत याच्यासाठी देतोय, व्हायरल होती ही पण काल काल परत त्यांनी मुलाखत घेतली आणि त्याची सगळी उत्तरं पुराव्यासहित माझी बहिणीने ते उमेदवारांनी दिलेले आहे. आणि माझी प्रशासनाला विनंती की याची सखोल चौकशी जरूर, निष्पक्षपाती सखोल चौकशी जरूर व्हावी.
भरती
अरे तुम्ही मांडला काय खेळ, हे काय मांडलाय? हे संस्थेमध्ये रुजू झालेले सगळे नातेवाईक, नातेवाईक आहे सगळे. शाळेचा क्लर्क फायक शेख, अध्यक्ष अब्दुल रहमान अब्दुल शकील शकील अब्दुल रहमान शेख यांचा चुलत भाऊ, अध्यक्षांचा चुलत भाऊ. प्राथमिक विभागाची मुद्दे मुख्याध्यापिका मुबीन शेख यांची पत्नी, सेक्रेटरी अनीस अब्दुल रहमान पटेल यांची आत्याची सून, ती नातलग. मुबीन शेख आता करंटमध्ये असा चेंज ऑफ रिपोर्ट माहिती येते समोर की ते पण संचालक आहेत, झालेत संचालक अशी माहिती, म्हणजे लाभार्थी. संचालकाची पत्नी तिथे आहे. प्रायमरी टीचर सेक्रेटरीची मावस बहीण, पाचवी ते आठवी शिक्षक सलमा साजिद खान, हाजी गुलाब नबी शेख, जे आत्ता नवीन माहिती नाही किती तारखेपासून ते आलेले आहेत पदावर, संचालक पदावर नियुक्ती त्यांची किती तारखेपासून याचा खुलासा झाला नाही. त्यांची ती मावस बहीण मावस बहीण आहे, म्हणजे ती पण नातलग, बरोबर. पाचवी ते आठवी शिक्षक जुबेदा मिस, सल्लागार यांची मावस बहीण, संचालक मिर्झा कुद्दूस बेग यांची मामाची मुलगी आहे,
उपाध्यक्ष.
ठीक आहे. आणि पहिली ते चौथी दोन हजार चोवीस मध्ये भरती केलेला शिक्षक हे पण बेग साहेबांचा भावाचा भावाची सून आहे. म्हणजे तुम्ही सगळे काय चालवलंय, नातलागांच्या भरतीचा घाट भरवलाय नुसता आणि लोकांवर अन्याय करताय. दुसरी गोष्ट, मायनॉरिटी सर्टिफिकेट नसताना हे सगळे नियम बाह्य काम झालेले आहे. ही तारीख आहे, ही तारीख आहे. दुसरी गोष्ट, हे माहितीचे अधिकाराचे लेटर ते स्वीकारत नाही, त्याचं उत्तरही देत नाही, बाय पोस्ट रिफ्यूज करतात. हे आर टी I Rahul गांधीला पण मिळतोय. आज देशभर धुमाकूळ लावलाय त्या राहुल गांधींनी आर टी आयच्या माध्यमातून, आणि ही लोक आर टी आयच्या किंमतच देत नाही. आर टी आयला शिक्षण अधिकारीचा लेटर आहे की माहिती द्या म्हणून आर टी आयची. मुख्याध्यापिकेला, प्रायमरीच्या मुख्याध्यापिकेला लेटर आहे, ते धुडकून लावतात, नाही देत. ओके.
अल्पसंख्याक आयोग यांनी आदेश काढलेला आहे शिक्षण अधिकारीला
आलो आलो, पाच मिनिट.
कारवाई करा म्हणून. बघू काय कारवाई होती. म्हणजे असे अनेक नियमबाह्य कामे केलेली आहेत, याची चौकशी व्हावी. आणि याच्यात समाजाचा काही वाटा नाही आहे, समाजाचा काही दोष नाही, समाजाला मधी आणू नये. कारण नियमबाह्य कामे करताना, पैसे खाताना तुम्ही समाजाला विचारलेलं नाही. ठीक आहे.
हम समाज को सत्य बताना है.
हा, हे जे मी बाईट दिली किंवा मुलाखत दिली की याच्यासाठी का लय म्हणजे गदा हे चाललंय का समाजाचे विरोध, समाज संस्थाचे विरोधात हे करतात ते करतात असं तसं म्हणून हे तुम्हाला सांगितलं. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. काय झालंय मूळ?